सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वसीम नायकवडी यांचा जनाधार दिवसेंदिवस वाढत असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण लोकसंपर्कामुळे आणि विकासाभिमुख कामांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला या प्रभागात मोठा राजकीय फायदा होणार असल्याची चर्चा आहे. वसीम नायकवडी यांनी प्रभागात कचरामुक्त प्रभाग ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पुढाकार घेतला. अनेक ठिकाणी स्वखर्चातून स्वच्छता मोहिमा राबवून त्यांनी जनतेसमोर कामाचा वेगळा आदर्श ठेवला. त्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्या कामाबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. प्रभाग पंधरामध्ये नायकवडी यांचा दबदबा वाढताना दिसत असून या भागात नायकवडी पॅटर्न रुजत असल्याचे बोलले जात आहे. विकास, स्वच्छता आणि थेट जनसंपर्क या मुद्द्यांवर त्यांनी मतदारांचा विश्वास संपादन केला आहे. मतदानाच्या दिशेनं वाटचाल सुरू असताना वसीम नायकवडी म्हणजे मतदारांच्या उगवत्या सूर्याची ओळख बनत चालली आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.